हॅलो, नमस्कार. कसे आहात? स्वस्त राहा, मस्त राहा, आनंदी राहा. आजचा दिवस तुम्हाला आरोग्यदायी आनंदाचा जावो. तर इथं काय होत आहे, ह्यांचं डोकं दुखत आहे आणि ह्यांनी खूप म्हणजे असं बऱ्याच वेळेस सांगितलं की माझं डोकं दाबून दे. तर मलासुद्धा कंटाळा आलेला होता, कारण मी पण बाहेर जाऊन आले होते, कारण मला थोडं ऑफिसला पण काम होतं, तर ते काही काम माझं झालं नाही आहे आणि मग उगाच परेशानी झाली होती. त्यामुळे मग मला पण इच्छा नव्हती, पण म्हणलं चला, खूपच आग्रह करतात आणि डोकं दुखतच आहे, तर थोडंसं मालिश करून देते, जर राहिलं तर बरंच झालं, म्हणून मी ह्यांना थोडंसं मालिश करून दिलेलं आहे. तर इथं मालिश करून देताना माझं मलाच हसू येते. मी TV बघत आहे, कारण मूड नसताना कसं असतं, आपलं लक्ष एकीकडे आणि काम एकीकडे असतं, तसंच माझं झालेलं आहे. तर मी TV चालू होती, त्यामुळे लक्ष अर्ध TVकडे होतं आणि मालिश करण्याकडे होतं. पण मालिश मी व्यवस्थित केलेलं आहे. तुम्ही बघितल्यास हसू येईल तुम्हाला आणि मला पण येत आहे, त्यामुळे मी तुम्हाला सांगत आहे. एककड बघते आणि एककड काम करते त्याचं. चला असो, मी काय केलेलं आहे, जो ट्रायपोड आणलेला होता तो पण तुम्हाला मला दाखवायचा होता, तर तो मी तुम्हाला नंतर शेअर करते. तर इथं काय केलेलं आहे, मी बाहेर गेलेच होते, तर म्हणलं चला, खूप दिवसापासूनचं एक काम पेंटिंग होतं, ते करायची इच्छा मनामध्ये डळमळ करत होती, करावं की नाही करावं. कारण मी गेल्या वर्षी काय केलं होतं, दसरा काढला त्यावेळेस मग घरी एक चुनडी टाईप पेपर मी आणला होता आणि किचनला लावला होता. आणि असे साधे पण पेपर बऱ्याच लेडीज लावतात. काय असतं ना, भाड्याचं घर खाली कर, हिच्याचं बिराड पाठीवर म्हणल्यासारखं कधीही वेळ येईल तेव्हा आपल्याला हे घर खालीच करावं लागतं. त्यासाठी जास्त मेकओव्हर करायची पण इच्छा राहत नाही आपली, काहीच नाही आहे. तर इथं काय केलेलं आहे, मी हा जो पेपर आहे तो घेऊन आलेले आहे आणि आदित्यनं तो पेपर कट केलेला आहे. तोपर्यंत मी इथलं साहित्य सगळं उचलून घेतलेलं आहे आणि साहित्य उचलून घेतलं की थोडंसं साफसफाई पण आदित्यनंच थोडीशी केलेली आहे तिथली. पूर्ण मी केली नव्हती, पसारा उचलला की लगेच त्याचा पेपर कट करून झाला होता आणि लगेच आम्ही बसवायला घेतलेला आहे. पण ते काय झालेलं आहे, भिंतीचा कलर पण निघतो ना, तर हे इथं बघा किती एकदम तेलकट जागा झालेली आहे आणि त्याला कलर दिला तर कलर पण बसत नव्हता. दोन दोन तीन तीन वेळेस त्याला आम्ही कलर ट्राय केलेला आहे, पण तो कलर त्याचा निघतच होता. तसंच घरात पुढच्या भिंतीला पण झालेलं आहे, कलर व्यवस्थित बसत नाही आहे, कारण जिथं पण जागा एकदम तेलकट आणि चोपडी झालेली आहे तिथं कलर बसत नाही, काही नाही. त्यासाठी मग हा पर्याय आम्ही निवडला होता.
एक 4 वाजताची वेळ म्हणलं की मुलं असे बाहेर बडबड करतात ना, आणि माझ्याकडे काय दुसरा पर्यायच नाही आहे. जे माईक पण माझ्याकडे नाही आहे, जे आपल्याला मायक्रोफोन बोलण्यासाठी असतो तो, कारण त्यानं काही जे मायक्रोफोन आहेत त्यामध्ये बाहेरचा आवाज बिलकुलही येत नाही. तर मग आदित्यने इथं काय केलेलं आहे, हा जो पेपर आहे, वॉलपेपर आहे बघा, हा नुसता पेपर नाही म्हणता येणार ह्याला, वॉलपेपर आहे हा. तर हा जो पेपर आहे ना तो त्यानं व्यवस्थित माप घेऊन कट केलेला आहे आणि व्यवस्थित असा बसवत आहे. पण तो एकट्याला बसत नव्हता, त्यामुळे मी त्याला थोडीशी मदत केलेली आहे. तर खूप प्रयत्न केला, पण काय होतं इथं पण तेलकट जागा असल्यामुळे तो अगोदर बसला पण लगेच निघायला लागला. तर त्यासाठी आम्ही एक पर्याय निवडला, त्याला अगोदर सर्व बसवून घेतला. तो बसतो बऱ्यापैकी, पण पुन्हा तेच तेच होऊ नये म्हणून, निष्ठून जाऊ नये म्हणून आम्ही काय केलेलं आहे, त्याला एक गरम पाण्यामध्ये गव्हाच्या पिठाची खळ बनवलेली आहे. पण अगोदर पूर्ण बसवल्याच्या नंतरच आम्ही ती त्याला लावलेली आहे. म्हणजे अगोदर त्याचं माप वगैरे व्यवस्थित घेतलं आणि तो जेवढा चिटकतोय तेवढा चिटकून घेतलेला आहे. आणि नंतर जिथं जिथं बसत नाही आहे ना तिथं तिथं काय केलेलं आहे, थोडीशी खळ लावू लावू चिटकवलेलं आहे. तर ही खालची जी पट्टी बसवली ना, हा जो पेपर घेत होतो आम्ही त्यावेळेस एवढाच वॉलपेपर तिथे म्हणजे शिल्लक होता. जे दुसरे होते ते खूप मोठे होते आणि जो कलर पाहिजे तो पण नव्हता आणि एकदम भारीवाली होते. तर त्यासाठी मग आपला हा जो अर्धा राहिलेला होता तो थोडासा भावशीर दिला आम्हाला. आता तो स्वस्त लागला की महाग लागला तो मला माहीत नाही, पण मला तर वाटतं महागच लागलेला आहे, कारण त्याच्या किमती आपल्याला काही माहीत नाही येतं, पण घेतलेला आहे. आता ऑनलाईनला पण चेक केलं होतं, पण त्या पण रेट माझ्या लक्षात नाही राहिले आता, कारण ऐन वेळेस मी बघितला आणि घेतला. अगोदर मला वाटतं 100-150 का 200 रुपयाला असा काहीतरी ऑनलाईन बघितला होता, पण तो पेपर थोडा फेविक्विक चिटकून लावण्याचा होता. आणि हा जो आहे तो त्याला अंगचाच हे असतो, त्याला जी एक डबलची जी टेप असते ना ती काढली की तो एकदम चिटकून बसतो बघा. तर इथे एक पट्टी बसवून घेतलेली आहे, दुसरी पट्टी लगेच आदितीने कट केलेली आहे आणि सर्व पट्ट्या ज्या आहेत व्यवस्थित अशा छान बसवून घेतलेल्या आहेत. ह्याची तसदी एवढ्यासाठीच घेतली की काय होतं ना, आपण व्हिडिओ पण करतो आणि कुणी आल्या गेल्यावर पण आपल्याला बरं वाटत नाही आहे. मग त्यासाठी म्हणलं चला, भले लोकांचं घर आहे ते, भले आपल्या भाड्यानं राहतोय, पण आपण जिथे राहतोय ते घर आपल्याला पण वाटतं थोडंसं स्वच्छ आणि व्यवस्थित असावं, त्यासाठी हे घेतलेलं आहे. मध्ये बऱ्याच म्हणजे जो मी गेल्या वर्षी पेपर बसवला होता ना तो एक 7-8 महिने तरी मला नक्कीच गेला होता आणि तो बसवला असता तरी चालला असता, छानसा बसूया आपण.
पण म्हणलं थोडासा.
माझी इच्छा होती ग्रीन आणि व्हाईट कलरचा घ्यायची, किंवा जो कबशीच्या ह्याचा असतो बघा, ड्रॉइंगचा असतो, तो घ्यायचा होता, पण तो नाही भेटला मला. तर चला म्हणलं जो भेटलेला आहे त्यातच आपण हे करूया, बसून घेऊया, बघूया कसा दिसतोय तो, आणि तोच घेऊन आलेलो आहोत आम्ही.
इथे ही
जी खळ बनवलेली आहे ना ती खळ ह्याला बसून घेतलेली आहे. तर बघा अगोदर पूर्ण चिटकून बसवला होता आणि नंतर असा ओढला की पूर्ण निघलेला आहे. त्यासाठीच म्हणलं ह्या कधी पण निसटून जाऊ शकतो, गळून पडू शकतो, त्यासाठी मग ती खळ जर लावली तर व्यवस्थित बसल आणि खरंच त्या खळीनं व्यवस्थित बसलेला आहे. तर बसवल्याच्या नंतर कसा वाटतोय आणि कसा दिसतोय हे म्हणलं चला तुमच्याशी पण शेअर करूया, त्यासाठी मी तुम्हाला हा शेअर करत आहे. तर आता बऱ्यापैकी पूर्ण बसून झालेला आहे, राहिलेला आहे फक्त तो एक कोपरा. माझी तर इच्छा होती फक्त जी खालची पट्टी आहे ना तेवढीच बसवायची, कारण काय तिथं जास्त प्रमाणामध्ये तेल वगैरे उडतं आणि तितकाच जो कोपरा आहे ना, म्हणजे जी जेवढी लांब अशी पट्टी जी आहे ना तीच फक्त थोडीशी घाण होते. त्यासाठी नेहमी नेहमी स्वच्छ करत बसण्यापेक्षा आणि किती स्वच्छ केलं तर तो स्वच्छ दिसतच नाही आहे, तर त्यासाठी माझी इच्छा होती तेवढाच बसवायची. पण आता आणला होता तर आदित्य म्हणला आपण सगळंच बसून घेऊया. तर मग त्यानंच ही सर्व मेहनत केलेली आहे, व्यवस्थित छान अशा पट्ट्या काढून घेतलेल्या आहेत आणि जशा पाहिजे तशा त्यानं बसवलेल्या आहेत. खरंच कुठं पण आपण जे म्हणतो ना, हात फिरे तिथे लक्ष्मी फिरे आणि तोंड फिरे तिथे राक्षस फिर, असं जे म्हणतो ती म्हण अजिबात खोटी नाही आहे. खरंच तुम्ही अजून पण बघा, घरामध्ये एक दिवस स्वच्छता नाही केली तर लगेच घर आपलं एकदम घरामध्ये असं रखरखी सुटते आणि घरामध्ये बसावंसं वाटत नाही. ज्यावेळेस आपण स्वच्छता करू त्याच वेळेस मनाला समाधान भेटतं आणि प्रसन्नता वाटते. हा एकच कॉर्नर छान केलेला आहे, तर असं वाटत आहे एकदम स्टाईल बसवली आहे आणि किचन पण एकदम न्यू नवीन झाल्यासारखं वाटत आहे आणि खरंच छान वाटत आहे. आणि आपली घरातली स्त्रियांची जी जागा आहे ते म्हणजे 24 तास आपण किचनमध्येच असल्यासारखे असतो. घरामध्ये जरी असलो ना तरी पण आपल्याला थोड्या थोड्या वेळेला किचनमध्ये जावं लागतं. जर आपलं किचन छान स्वच्छ आणि टापटीप असेल तर आपल्यालाच भारी वाटतं आणि आपलं मन तिथं रमतं. नसता मग आपली पण चिडचिड होते, माझी तर होते. किती वेळेस घरामध्ये ना थोडी साफसफाई करू द्या, माझं कधीच जसं ठेवलं तसं राहत नाही आहे, त्यामुळे माझी नेहमी चिडचिड होते. किचनवर पसारा तरी मी जर स्वयंपाक करून गेले तर मुलं काय करतात, भांडी जरी धुवून ठेवले तरी किचनवरच ठेवतात, भाजी पातेल्यातली पातेल्यातच ठेवतात. मग त्यासाठी आल्यावर पण जॉबहून आल्यावर पण कंटाळा येतो, तर त्यासाठी पण चिडचिड होते. आणि एखाद्या वेळेस काय होतं, जी वस्तू जिथं ठेवली तिथंच राहते आणि ज्या वस्तू जिथं ठेवल्या तिथं ठेवायच्या ना त्या वस्तू कधीच तिथं राहत नाहीत. त्यासाठी बऱ्याच वेळेस माझी चिडचिड होते. आणि कपड्यांचं पण तसंच आहे, किती वेळेस कपडे ठेवून द्या, मुलं ते वरी काढणारच. त्यांना दिवसातून 2-2 3-3 वेळेस कपडे चेंज करायचे असतात, ते कपडे बिलकुलही व्यवस्थित ठेवत नाहीत. त्यासाठी जीव असा वैतागून जातो.
आणि त्यामध्ये आपलं पण तेच असतं, ड्युटीला जाताना वेगळं, घरी आल्या वेगळं, ते वेगवेगळे ठेवून द्या, वेगवेगळे धुवून ठेवा, वेगवेगळे प्रेस करा, काय काय असतं, खूप म्हणजे खूप वैताग येतो. खरंच हे काम करण्यासाठी एक निवांत असा वेळ पाहिजे आपल्याला, पण तो वेळ पण आपल्या काहीच कामाचा नाही. ज्या दिवशी सुट्टी असते ना त्या दिवशी नुसतं आपण आळस घेऊन बसतो. तर त्यासाठी कामं पण माणसाच्या मागं असणं तेवढेच जरुरी आहेत, कारण त्या कामाच्या ह्यानं तरी आपण नियोजनबद्ध कामं करतो, नसता आपले कामं वेळेवर होत नाहीत. ह्याचा मला तर अनुभव आहे आणि माझ्यामध्ये तर तो आळशीपणा भरपूर प्रमाणामध्ये येतो, कारण सुट्टी असली की माझी कामं व्यवस्थित वेळेवर होतच नाही येत. तरी पण मुलांची आणि ह्यांची घाई माझ्या मागे असती, त्यामुळे भरपूर सारे टायमामध्ये वेळेमध्ये करण्याचा प्रयत्न करते. नसता दुपारचा 1-1.5 तर पक्काच ठरलेला आहे माझा. तर चला, आवरले तर कामं आपले 10 वाजेपर्यंत पण आवरतात, नाही आवरले तर दिवसभरही घेऊन बसतो. एक सांगण्याचं तात्पर्य असं होतं की आपल्याला कुठलं तरी नियोजन असल्याशिवाय आणि आपल्या मागे काहीतरी कामं असल्याशिवाय आपले कामं वेळेत होत नाहीत. तर चला, बोलता बोलता तुम्हाला हा किस्सा मी बोलून गेले. तर मी हा छोटासा मेकओव्हर केलेला आहे, मला तर खूप छान वाटत आहे आणि तुम्हाला कसा वाटत आहे मला नक्कीच तुम्ही आवर्जून सांगा. माझा ऑडियन्स तर मला मुकात दिसत आहे, कारण कुठंतरी कधीतरी 1000 जरी व्ह्यूज आले तरी पण त्यातलं कुणीतरी 1-2 जणच कमेंट करतात आणि बोलतात. तर ते जे बोलतात त्यांच्यासाठी thank you आणि न बोलतात त्यांच्यासाठी पण thank you. पण काय आहे, कुठंतरी आपल्याला सांगावं की आपलं कुठंतरी चुकलं, आपलं कुठंतरी बरोबर आहे, कुठंतरी छान दिसतंय किंवा नाही दिसत आहे, असं जरी सांगितलं तरी आपल्यालाही भारी वाटतं ना. कारण कुठली जी गोष्ट आपण शेअर करतो त्याबद्दल आपण दुसऱ्याचं मतसुद्धा घेत असतं, त्यामुळेच मी बोललेले आहे. तर त्यासाठी कुणीही रागाला येऊ नये. पर्सनली मी कुणालाही बोललेली नाही आहे. जरी तुम्ही 50-50 लोकांनी जरी माझा व्हिडिओ बघितला तरी पण त्यांनी कुणीही राग मानू नये. मी आपलं सहज बोलून गेलेली आहे. तर चला, व्हिडिओ कसा वाटला आणि किचनचा थोडासा केलेला साधा मेकओव्हर आपला कसा वाटला मला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय आणि ओम नमः शिवाय. आणि पुन्हा एकदा सर्वांना श्री स्वामी समर्थ.